इंद्रधनु या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज पाच सप्टेंबर, भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस. आजचा हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देणारे हात हे पहिल्यांदी शिक्षकांचे असतात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातली खरी संपत्ती म्हणजे ज्ञान, विद्या. आपल्या आयुष्यातली ही अमूल्य संपत्ती देण्याचं काम शिक्षक करत असतात. आपल्यासाठी खरे मार्गदर्शक असतात ते आपले शिक्षक, कारण लहान वयातच आपल्यावर जे संस्कार घडत असतात, जे काही आपण शिकत असतो ते कायम आयुष्यभर आपल्या लक्षात राहतं. तर आपल्या आयुष्यात अतिशय महत्त्वाचं स्थान असणारे आपले शिक्षक यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस शिक्षक दिन. यानिमित्तच आजच्या इंद्रधनु या कार्यक्रमात आता आपण ऐकणार आहोत उपक्रमशील शिक्षक रवींद्र केदार यांची मुलाखत. श्रोते हो, शिक्षक म्हणजे खरं तर समाजाचे शिल्पकार असं म्हणायला हवं. शिक्षकांशिवाय शिक्षण नाही आणि शिक्षणाशिवाय प्रगती नाही. तर या दिवसाच्या निमित्तानंच शिक्षकांच्या कार्याचं कौतुक केलं जातं, त्यांचा सन्मान केला जातो वेगवेगळ्या स्तरांवर, वेगवेगळ्या संस्थांमार्फत सुद्धा. आणि आजच्या या दिवसानिमित्तच आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आज आपण आमंत्रित केलेलं आहे कोल्हापुरातल्या सरनोबतवाडी इथल्या विकास विद्या मंदिर या शाळेचे शिक्षक रवींद्र केदार यांना. स्मार्ट टू ग्लोबल स्कूल हा महत्वाकांक्षी त्यांचा उपक्रम जो आहे त्यांनी राबवलेला, या उपक्रमाला राज्यातून सर्वोत्तम कल्पना म्हणून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर रवींद्र केदार हे सध्या राज्य बाल चित्रपट परीक्षण समितीचं काम देखील पाहत आहेत. तर सर, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये पहिल्यांदा मी स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींना आज पाच सप्टेंबर या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
शिक्षक दिनाच्या अनुषंगानंच आपण बोलत आहोत, तर पहिल्यांदा मला प्रश्न विचारायला आवडेल की या दिवसाचा इतिहास काय सांगाल तुम्ही?
या दिवसाचा इतिहास जर पाहायला गेलं तर जसं आपल्याला माहितच आहे की महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, तसेच साने गुरुजी, सर्वपल्ली राधाकृष्णन अशा अनेक शिक्षकांच्या कार्यासाठी खरं तर हा दिवस ओळखला जातो. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ह्या दिवसाचा अनन्यसाधारण महत्व असं आहे. आपल्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना विद्यार्थी आणि शिक्षण देण्यासाठी खूप त्यांना आवडायचं. तर त्यांचे जे विद्यार्थी होते त्यांना सुद्धा ते शिक्षक खूप आवडायचे. आणि त्यांच्या मनात असं होतं की आपण आपल्या शिक्षकांना त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक दिवस असा पाळायचा.
पण तो दिवस कुठला ठेवायचा, तर पाच सप्टेंबर ही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होता आणि मग त्यांनी असं ठरवलं की हा जन्म दिवस जन्मदिन म्हणून साजरा न करता तो शिक्षक दिन म्हणून साजरा करूया.
हां. यांची जन्मदिवस. बरोबर.
एकोणीसशे बासष्ट पासून हीच पद्धत प्रचलित झाली आणि तेव्हापासून शिक्षकांच्या कार्याविषयी त्यांचं जे शिक्षण क्षेत्रातलं योगदान आहे यासाठी तेव्हापासून शिक्षक दिन पाच सप्टेंबर रोजी दरवर्षी साजरा केला जाऊ लागला.
बरोबर. खरं तर आपण शालेय वयापासूनच काही नैतिक मूल्य शिकत असतो आणि त्यामध्ये कृतज्ञता हे महत्वाचं मूल्य आपल्याला शिक्षकांकडून शिकवलं जातं आणि हीच कृतज्ञता आपण शिक्षकांप्रती व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे.
बदलत्या कालमानानुसार शिक्षकांची भूमिका काय असावी असं वाटतं तुम्हाला?
खूप छान प्रश्न विचारलेला आहे.
हं.
पूर्वी खडू, फळा आणि चार भिंतीतलं शिक्षण आणि पाठ्यपुस्तक एवढ्यापुरतं शिक्षण मर्यादित असायचं.
हं. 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 बरोबर.
परंतु आताचं हे भोवताल झपाट्याने बदलत आहे, तंत्रज्ञान वेगाने प्रगती करत आहे आणि इंटरनेटच्या या युगामध्ये जग अगदी एका छोट्या खेड्यासारखं झालेलं आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावर असल्यासारखे जगातले असे देश आहेत ते आपल्या जवळ आलेले आहेत.
बरोबर.
तर यामुळे जी शिक्षकाची भूमिका आहे ती अतिशय वेगाने बदलते आहे.
हं.
जसं आता तुम्हाला सांगायचं झालं तर पूर्वी आम्ही खडू फळा वापरत होतो, ब्लॅकबोर्ड म्हणू आपण त्याला.
बरोबर.
पण आताच्या काळामध्ये अगदी इंटरॅक्टिव्ह पॅनल सारखे आधुनिक गॅजेट आलेले आहेत, टॅबलेट आलेले आहेत, संगणक आलेले आहेत, इंटरनेट आलेलं आहे.
बरोबर.
आणि जसं हे साहित्य किंवा तंत्रज्ञान शाळांमध्ये किंवा बाहेर आलेलं आहे तसं त्याचे जे काही क्षेत्र आहेत ते सुद्धा बदललेली आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की शिक्षकांची जी भूमिका आहे ती आता सध्या फक्त शिकवणारा एक मार्गदर्शक असा नव्हे तर प्रेरक म्हणून प्रेरणा देणारा आणि योग्य मार्गदर्शन करणारा अशी भूमिका त्याची बदललेली आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर. नक्कीच खूप महत्वाचे हे बदल झालेले आहेत. म्हणजे जसं भारत देश आपला हा प्रगतीकडे जात आहे त्या पद्धतीनं ही पूर्वीची जी पद्धत होती आणि त्यात हे तुम्ही सांगितलेले आत्ता बदल आणि सर्वसामान्यतः म्हणजे अगदी इंटरनॅशनल स्कूलपासून ते जिल्हा परिषदेची शाळा किंवा अगदी ग्रामीण भागातल्या काही अंगणवाडी वगैरे असतील तर तिथं सुद्धा हे छोट्या छोट्या पद्धतीनं का होईना पण हा बदल घडताना आता आपल्याला दिसतच आहे, नाही का?
खरं आहे, अगदी बरोबर.
पारंपरिक शिक्षणापेक्षा मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कोणकोणत्या गोष्टी शिक्षकांनी केल्या पाहिजेत?
पारंपरिक शिक्षण सुद्धा उत्तमच होतं, परंतु काळ आता बदलत, मी जसं आता सांगितलं की काळ बदलत चाललेला आहे आणि या बदलत्या काळानुसार शिक्षकाची भूमिका सुद्धा बदललेली आहे.
हं. हं, हं.
तशीच जी होऊ घातलेली आव्हानं आहेत ती सुद्धा बदलत चाललेली आहेत. जसं सांगायला झालं तर पूर्वी शाळांमध्ये फक्त मराठी, हिंदी आणि फार फार तर इंग्रजी ती ही अतिशय क्लिष्ट भाषा वाटायची.
बरोबर. बरोबर.
परंतु आता इंग्रजी भाषा तर सर्वसामान्यासारखीच झाली आहे, म्हणजे पहिलीपासून आता मुलांना इंग्रजी शिकवली जाते.
आहे.
पण आता क्षेत्र ह्या एवढं बदललेलं आहे की आता अगदी इतर देशातली जी भाषा आहे, जसं जॅपनीज आहे, जर्मन आहे, फ्रेंच आहे, अशा भाषा सुद्धा मुलांना आता शिकवाव्या लागत आहेत.
हं, हं. बरोबर. बरोबर.
त्याचं कारण असं आहे की रोजगाराची संधी पूर्वी फक्त जिल्ह्यापुरती, राज्यापुरती किंवा फार फार तर आपल्या देशापुरती मर्यादित असायची.
हो.
पण आता तसं राहिलेलं नाहीये की आता जर मुलांना करिअर करायचं असेल तर मे बी त्याला बाहेरच्या देशात सुद्धा जावं लागतं.
हं. हं. बरोबर.
आणि जर तो इतर देशांमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत, जसं आता तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला माहिती आहे की रोबोटिक आहे, ए आय आहे, मशीन लर्निंग आहे, जर तो विद्यार्थी ह्या गोष्टी शिकला नाही तर त्या विद्यार्थ्याला ती संधी कधीच मिळू शकणार नाही.
हं, हं. बरोबर. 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 हं. बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांनी ह्या नवनवीन गोष्टी शिकणे, शिक्षकांनी आधुनिक तंत्राचा वापर करून मुलांना शिकवणे ही काळाची गरज राहिलेली आहे.
ते सुद्धा खरंच आहे. आपण हे स्वीकारत किंवा आपण जितकं भोवतीच्या ह्या गोष्टी जे बदल जाणवून घेतो आहोत तो आपण स्वतःमध्ये बदल घडवून त्या मुलांना शिकवणं, आत्मसात करून मुलांना शिकवणं हे तितकंच खरंच गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही म्हणताय तसं की पुढे जाऊन त्यांचं भविष्य घडणारं असतं. शिक्षक हे शिल्पकारच आहेत लहान मुलांचे, तर त्यांचं भविष्य घडणार आहे आणि फक्त भारतातच नाही तर परदेशामध्ये सुद्धा त्यांना तितक्याच ताकदीनं उभं राहता यावं यासाठी तयार करण्यासाठी हे शिक्षकांनी आत्तापासून काम करणं गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे, खरं आहे.
उपक्रमशील शिक्षक म्हणून तुम्ही स्वतः कोणत्या गोष्टी राबवल्यात?
खरं तर प्रत्येक शिक्षक हे शिकवतच असतात, परंतु मला असं वाटतं की उपक्रमशीलता हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे शिक्षणामधला.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
जे शिक्षक उपक्रमशील असतात, नवनवीन प्रयोग शाळेमध्ये करतात, वर्गामध्ये करतात, तर मला असं वाटतं की या माध्यमातून मुलांना रंजकपणे शिकता येतं, कृतीयुक्त शिकता येतं असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कारण की नाविन्यपूर्ण प्रयोग राबवताना याच्यामध्ये संशोधन झालेलं असतं, याच्यामध्ये मुलांच्या आवड निवड किंवा हा वयोगट त्याचं त्यामध्ये लक्षात घेतले जातात आणि यामुळे मूल चांगल्या प्रकारे शिकतं.
हम्म. अगदी. हम्म. लक्षात घेतली जाते. अगदी.
त्यामुळे मला असं वाटतं की शिक्षकांनी उपक्रमशील असलंच पाहिजे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, हे उपक्रम जर त्या शिक्षकांनी त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं तर मुलांची गुणवत्ता संवर्धन व्हायला सुद्धा मदत होते.
बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणलात तसं पारंपरिक असं नाही म्हणणार, पण पाठ्यपुस्तकात जे ठोकताळे पद्धतीनं दिलेलं असतं, पण प्रत्येक विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता ही समान असेल असं नाही सांगतायत, तर ज्याला जसं समजेल त्या पद्धतीनं असे हे वेगवेगळे उपक्रम तुम्ही म्हणलात तसं काहीतरी क्लुप्त्या असतील तर त्या दृष्टीनं प्रयत्न करून जर मुलांना शिकवलं तर ते नक्कीच फायदेशीर ठरेल त्यांच्यासाठी.
हम्म, असं नाही. येस, नक्कीच. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो आणि मला असं वाटतं त्या विद्यार्थ्यातील उपजत गुण शोधून त्या गुणाला वाव देण्यासाठी जर शिक्षकांनी उपक्रमशील झालं तर मला असं वाटतं अधिक गुणवत्ता संवर्धन वेगाने होऊ शकतं.
हम्म, हम्म. हम्म, बरोबर. नक्कीच. तुम्ही कोणकोणते आतापर्यंत असे उपक्रम राबवलेले आहेत तुमच्या शाळेमध्ये, तुमच्या या एकूण आतापर्यंतच्या कारकिर्दीत?
मी विद्यामंदिर यादववाडी या शाळेत होतो तेव्हापासून म्हणजे मी वेगवेगळे प्रयोग करतच होतो शाळेमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम हा एक उपक्रम राबवला होता.
हं. हं.
त्याच्यानंतर मग पूर्ण शाळेसाठी स्मार्ट टू ग्लोबल स्कूल हा मी उपक्रम राबवला. मग स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूममध्ये मी विद्यार्थ्यांना विविध उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना ग्लोबल करण्याचं काम केलेलं आहे.
बरं. हं. हं, हं.
जसं मी बियॉन्ड बॉर्डर नावाचा एक उपक्रम महत्त्वाचा राबवला, त्याच्यामध्ये मुलं चार भिंतीमध्ये बसून विविध देशातील जे मान्यवर आहेत, शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, तर या विद्यार्थ्यासोबत मुलं बोलत होती.
बरं. हं, हं. हं.
म्हणजे माझ्या शाळेत असलेली, माझ्या वर्गात असलेली मुलं अगदी सर्वसामान्य कुटुंबातली, तर ती बाहेरच्या देशात जाण्याचा कधी विचारही करू शकत नव्हती, परंतु तंत्रज्ञानाने हे शक्य झालं.
बरोबर. अगदी. बरोबर. बरोबर.
आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे विद्यार्थी तिकडच्या मुलांना किंवा शिक्षकांना इंग्रजी भाषेत प्रश्न विचारू लागले.
हं, हं. हं.
म्हणजे इंग्रजी भाषेचाही त्यांचा खूप चांगला असा सराव झाला.
बरं. झाला.
म्हणजे असं असतं ना की शिक्षण काही असं ठराविक एखाद्या साच्यात नसतं, तर ते सहज झालं पाहिजे आणि ते मुलांना आनंद घेऊन ते मुलांना घेता आलं पाहिजे, आनंदाने ते घेता आलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. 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 हं, हं.
त्यासोबत ऑनलाईन ग्रेट भेट नावाचा उपक्रम राबवला.
हं, हं.
याच्यामध्ये सुद्धा विविध जी मान्यवर आहेत, मग आपल्या लेखक असतील, कवी असतील, डॉक्टर असतील, लोकप्रतिनिधी असतील, तर मुलांनी त्यांना जी त्यांच्या मनात असलेले प्रश्न आहेत, त्यांच्या मनात जे या अधिकाऱ्यांच्या बाबत किंवा कवी लेखक यांच्या बाबत जे प्रश्न आहेत ते मुलं त्यांना प्रश्न विचारत होते.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे सभाधीटपणा मुलांना यामधून त्यांचा वाढत होता.
बरोबर. बरोबर.
अशा प्रकारे विविध उपक्रम मी शाळेत असताना राबवत होतो.
हं, हं.
यासोबत गेल्या वर्षी मी वॉल ऑफ नॉलेज हा उपक्रम राबवला.
बरं.
सध्याच्या काळामध्ये वाचन संस्कृतीचं म्हणजे कमी होत चालले, लुप्त पावत चाललेले आहे.
कमी होताना दिसतंय.
तर कुठेतरी मुलांना मोबाईल असू दे किंवा टीव्ही असू दे, इंटरनेट असू दे, याच्यापासून थोडंसं आपल्याला बाजूला घेऊन जायचं असेल तर मला असं वाटतं वाचन मुलांनी केलं पाहिजे आणि याची सवय मुलांना लहान वयापासूनच लावली पाहिजे.
दूर करायचं. बरोबर.
मग अगदी मी पहिलीपासून वॉल ऑफ नॉलेज हा उपक्रम राबवला. याच्यामध्ये अगदी शाळेच्या जी वर्गाची भिंत आहे त्यावरच छोटी छोटी गोष्टीची पुस्तकं त्या ठिकाणी मी उपलब्ध करून दिली.
बरं. बरं.
आणि मग मधली सुट्टी असेल किंवा शनिवार असेल, आनंदाई शनिवार, या अंतर्गत मग मी ती पुस्तकं मुलांना वाचायला द्यायचो.
हं. हं. बरं.
त्यातून मुलांची आवड त्या पुस्तकाप्रती वाढली आणि मग हळूहळू ही मुलं काय करतात, पुढे त्या पुस्तकाबद्दल माहिती सांगतात किंवा म्हणजे ते कदाचित स्वतः लेखक पण होऊ शकतात ना.
अगदीच.
तर अशा प्रकारे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले.
दहा विद्यार्थ्यांमधला एखादा तरी लेखक होण्याचं स्वप्न बघू शकतो या उपक्रम
नक्कीच बघू शकतं. तशी स्वप्न शिक्षकांनी त्यांना दाखवायला शिकवली पाहिजेत.
दाखवली पाहिजे. अगदीच.
मला असं वाटतं की पाठ्यपुस्तकातले आपण शिकवतच असतो, परंतु मुलांना स्वप्न बघायला शिकवणं ही खरी काळाची गरज आहे असं मला वाटतं.
हं, हं. हं. अगदीच, अगदी खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आत्ताच तुम्ही सुरुवातीला जे म्हणलात की परदेशातल्या व्यक्तींसोबत ती मुलं बोललीत, जे की त्यांनी स्वप्न बघितलं पण असेल नसेल, कारण आपण सगळेच जण विद्यार्थी हे सामान्य घरातले असतात आणि ते जे कौतुक वाटतं किंवा तो जो मुलांना आनंद मिळतो त्यातून त्यांचा कॉन्फिडन्स वाढणं ही सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे. शिक्षकांकडून असेल, त्या व्यक्तींकडून असेल, कौतुक होणं, हे कौतुक जर शिक्षकांनी पण त्या त्यावेळी सतत करत राहिले तर ती सुद्धा त्यांच्या प्रगतीसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण बऱ्याच मुलांच्या मनामध्ये न्यूनगंड असतो, कुठल्या ना कुठल्या कारणानं असेल, परिस्थिती असेल किंवा काही बौद्धिक क्षमता असेल काही, पण ते वगळून कलागुणांकडे किंवा स्वतःतल्या चांगल्या गुणांकडे लक्ष देण्याचं काम शिक्षकांनीच जर व्यवस्थित केलं तर ते नक्कीच छान होईल.
हम्म. नक्कीच मला असं वाटतं की विविध उपक्रम राबवल्यामुळे जे, जे विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर जो आनंद आपल्याला पाहायला मिळतो त्यातून जे शिक्षकाला समाधान मिळतं, मला असं वाटतं त्या आत्मिक समाधानासाठी शिक्षकांनी काम करायला हवं.
हं, हं. हं. बरोबर. हं. अगदी, <laughs> अगदी महत्वाचं.
आणि बऱ्यापैकी जे उपक्रम मुलांना आपण मुलांसाठी राबवत असतो, काही उपक्रमामध्ये चाकुरीच्या बाहेर पण जावं लागतं, तर त्याही ठिकाणी शिक्षकांनी जाऊन आपल्या विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करायला हवेत असं मला वाटतंय.
बरोबर. हां. नक्कीच. आणि तुम्ही असे हे उपक्रम वेगवेगळे आतापर्यंत राबवलेत, तुम्ही आता उल्लेख केला त्या सगळ्या उपक्रमांचा, या सगळ्याबद्दल शासनाकडून सुद्धा दखल घेतली गेलेली आहे तुमच्या या उपक्रमांची, तर ते कोणकोणत्या वेगवेगळ्या माध्यमातून दखल घेतली गेली आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
शासन स्तरावरती आमच्या शिक्षकांसाठी जे हे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात यासाठी दरवर्षी स्पर्धा आयोजित केली जाते.
हां. हं, हं. हं.
एस सी आर टी जी संस्था आहे शासनाची त्यांच्यामार्फत नेहमी एक स्पर्धा आयोजित केली जाते दरवर्षी.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये मी जो उपक्रम मांडलेला होता स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम नावाचा, अनेक शिक्षक मांडत असतात दरवर्षी आणि त्यात बक्षीस सुद्धा मिळतात. तर त्यात ही सुद्धा मला माझ्या स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूमसाठी तिची दखल शासन स्तरावर घेतली गेली होती आणि त्यात मला जिल्हा स्तरावर पारितोषिक मिळालं होतं.
हं, हं. हं. बरं. अरे वाह! छान.
पण त्यानंतर मी शाळेसाठी जो उपक्रम राबवला होता स्मार्ट टू ग्लोबल स्कूल नावाचा, तर या उपक्रमामध्ये काय होतं की सर प्रत्येक वर्गात इंटरॅक्टिव्ह बोर्ड, त्यासोबत I C T lab, मुलांना संगणकाची आवड लागावी, त्यांना रोबोटिक्स असू दे, कोडिंग असू दे, हे शिकता यावं.
हं. हं, हं. हं, हं. हं. बरं.
यासोबतच सायन्स अँड इनोव्हेशन लॅब,
हं.
टॅबलेटच्या माध्यमातून त्यांना विविध पुस्तकं वाचता येतात.
हं, हं.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारची जी साधनं होती आणि विविध अध्यापन, आधुनिक अध्यापन पद्धती होती, त्याची अंमलबजावणी मी शाळेत सर्व शिक्षकांच्या सहकार्याने केली होती.
हां.
आणि याची दखल राजीव गांधी गतिमान प्रशासन अभियान हे जे अभियान असतं शासनाच्या वतीनं दरवर्षी असतं, तर ते त्या अभियानामध्ये मी स्मार्ट टू ग्लोबल स्कूल ही माझी संकल्पना मांडली होती आणि शासनाने या संकल्पनेची दखल घेऊन राज्यस्तरावर सर्वोत्तम संकल्पना म्हणून माझा या ठिकाणी एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर आणि आपल्या राज्याच्या सचिव आदरणीय सुजाता सौनिक मॅडम यांच्या हस्ते माझा सन्मान मुंबई येथे झाला.
बरं. बरं. हां. हं. हां. हां. अरे वा, छान. नक्कीच ही तुमच्यासाठी सुद्धा एक कौतुकाची थाप आहे. आपण जे उपक्रम इतक्या तळमळीनं विद्यार्थ्यांसाठी राबवतो, खरंच आपल्यालाही आणखी काम यामध्ये करायला नक्कीच हुरूप येतो असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच, कोणताही शिक्षक असू दे, त्याला फक्त जी कौतुक पाठीवर कौतुकाची थाप असते एवढंच त्याची अपेक्षा असते समाजाकडून किंवा पालकांकडून किंवा प्रशासनाकडून. जर कोणत्याही शिक्षकाला जर ही कौतुकाची थाप जर पाठीवर मिळाली तर मला असं वाटतं प्रत्येक शिक्षक झपाटून काम करायला लागेल. आणि खरंच खूप चांगल्या पद्धतीनं शिक्षक काम करतात. त्यामुळे ही आपला जो समाज आहे, एकंदरीत जो देश आहे उभा करण्याचं काम, आपण नेशन बिल्डर म्हणतो त्यांना, तर हे नेशन बिल्डर हे समाज घडवण्याचं, देश उभा करण्याचं काम करतात.
बरोबर बरोबर. विद्यार्थ्यांकडून शिक्षकांच्या काय अपेक्षा असतात किंवा दोन्ही बाजू काय सांगता येतील?
आता तसं सांगायचं झालं तर आता माझ्या वर्गामध्ये समजा पन्नास विद्यार्थी आहेत, तर पन्नास विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व हे वेगळं आहे. कुठलाही विद्यार्थी किंवा काही विद्यार्थी मिळून एकसारख्या व्यक्तिमत्वाचे नसतात, तर प्रत्येक विद्यार्थी वेगळा असतो. त्याच्यावर होत असलेले संस्कार, जो त्या वातावरणात राहतो ते वेगळं असतं सगळं. आणि अशा एका परिस्थितीमधून ती मुलं वर्गात येत असतात. तर सर्वप्रथम वर्गामध्ये एका मुद्द्यावर त्या एकत्र सर्व विद्यार्थ्यांना आणणं हे खरंच आव्हानात्मक असतं. पण ठीक आहे, विद्यार्थी जसा आहे तसा त्याला स्वीकारणं, त्याच्यामध्ये कोणते गुण आहेत चांगले, कोणत्या त्रुटी आहेत किंवा त्याच्यामध्ये काय आपण आणखी त्याला दिल्यानं तो सर्व गुण संपन्न होऊ शकतो किंवा त्याच्यात कोणता उपजत गुण आहे जो आपण जर त्याला जर प्रोत्साहन दिलं तर तो गुण डेव्हलप होऊ शकतो. तर अशा पद्धतीने जर शिक्षकांनी काम केलं तर मला असं वाटतं विद्यार्थ्याकडनं काही फार अपेक्षा करण्याची गरज नाहीये. विद्यार्थी जसा आहे तसा स्वीकारणं फार गरजेचं आहे.
आणि तुम्ही म्हणला तोच मुद्दा खूप महत्वाचा आहे की त्या विद्यार्थ्याला म्हणजे हिऱ्याला पैलू पाडण्याची गरज किंवा ते ओळखण्याची, त्या त्या विद्यार्थ्यामधले गुण ओळखण्याची ही क्षमता ठेवायला हवी आणि त्या पद्धतीनं खरं तर काम करायला हवं.
नक्की, शिक्षकाची आजची भूमिका तीच खरी महत्वाची आहे की विद्यार्थी जसा आहे तसा आपण स्वीकारला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो आणि याच्यामधून जर विद्यार्थ्याला आपण आत्मविश्वास दिला आणि त्याच्यामध्ये जर आपण उपक्रमशीलतेच्या माध्यमातून बदल घडवून आणू शकलो तर मला असं वाटतं हीच एक आदर्श शिक्षकाची एक चांगली अचिव्हमेंट असेल.
हो, नक्कीच नक्कीच. याच पद्धतीनं आतापर्यंतच्या ह्या अनुभवावरनं पालकांकडून काय अपेक्षा असतात साधारण?
हा, मला जास्त अपेक्षा पालकाकडून वाटतात विद्यार्थ्यापेक्षा. खूप चांगला आणि उत्तम असा प्रश्न तुम्ही विचारलाय. आजकाल पालकांना असं वाटतं की एखाद्या वर्गात समजा एक पन्नास विद्यार्थी असतील, तीस विद्यार्थी असतील, त्यापैकी एक चार पाच विद्यार्थी कुशाग्र बुद्धिमत्तेचे असतात. कुठली परीक्षा असेल किंवा कुठली स्पर्धा असेल तर त्यांना चांगलं यश मिळत असतं. पण कदाचित ही जी परीक्षा घेतलेली असते ही बौद्धिक स्तरावरची परीक्षा असते आणि यामध्येच काही पालकांना वाटत असतं की आमच्याही मुलांना असेच गुण मिळाले पाहिजेत आणि मग ते इतर मुलांशी तुलना करायला लागतात की त्या मुलाला एवढे मार्क्स मिळाले, तुला सुद्धा मिळायला पाहिजे, तुला काही कमी आहे का?
पण पालकांनी सर्वप्रथम म्हणजे मुलांमध्ये असा न्यूनगंड नाही तयार केला पाहिजे. प्रत्येक मूल वेगळं आहे. कदाचित एखादा विद्यार्थी अभ्यासात हुशार असेल तर दुसरा विद्यार्थी संगीतामध्ये चांगला असेल, तिसरा विद्यार्थी खेळात चांगला असेल. असे वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये गुण असतात. आणि मला असं वाटतं एखादा विद्यार्थी जर त्याला तो अपयशी होत असेल, अपयशी ठरत असेल तर तो विद्यार्थी अपयशी ठरत नाही. अपयशी ठरतात ते तिथे शिक्षक, पालक आणि ही शिक्षण व्यवस्था.
बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की पालकांनी आपल्या पाल्यावर विश्वास ठेवावा आणि त्याच्या अंगी जो गुण आहे त्याचं कौतुक करावं, प्रोत्साहन द्यावं आणि शिक्षकांना त्यांनी सहकार्य करावं.
त्याचं कौतुक प्रोत्साहन द्यावं
अगदी शिक्षकांनाही त्यांनी अनाठाई असं मागणी करू नये की माझा मुलगा हुशार झाला पाहिजे, माझ्या मुलाला हे आलंच पाहिजे असं.
आणि अनाकरण मला असं वाटतं की त्या विद्यार्थ्यावर पण बर्डन होतं एक प्रकारचं, की असं घरातून आपल्याला दाब आणतायत कुठेतरी की आपण पण पहिल्या पाच नंबरमध्ये बसलं पाहिजे, अमुक ह्याच्यात हुशार असलं पाहिजे, असं नाही.
त्याच्यामध्ये न्यूनगंड तयार होतात. आपण भरपूर उदाहरणं पाहिलेत, सचिन तेंडुलकर असेल किंवा लता मंगेशकर असतील किंवा शास्त्रज्ञ आहेत, अशा अनेक विद्यार्थी होते की जे त्याच्या शालेय जीवनामध्ये अपयशी ठरले, परंतु पुढे जाऊन ते समाजासाठी आदर्श ठरले. तर मला असं वाटतंय कुठेतरी पालकांनी त्यावर विश्वास आपल्या पाल्यावर ठेवावा आणि त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून.
आताच मला असं म्हणायचं की स्पर्धेचं युग जे म्हणतोय आपण, ती प्रत्येक एकमेकात तुलना न करता किंवा ह्या स्पर्धेत सहभागी न होता एक व्यक्ती म्हणून आपण आपल्या मुलाला काय घडवतोय, कसं घडवतोय याकडे लक्ष देणं पालकांनी पण गरजेचं आहे.
अगदी. खरं तर शिक्षण व्यवस्थेचं मुख्य उद्दिष्टच ते आहे की एक सुजान आदर्श नागरिक घडवणं. आणि मला असं वाटतं पालकांनी ते लक्षात घेतलं पाहिजे की मी विद्यार्थ्याला माझ्या त्याच्यातला उपजत गुण तर मी घडवायचाच आहे, पण यासोबत त्याला एक जबाबदार नागरिक पण बनवायचा आहे. मला असं वाटतं ती पालकांकडून फार मोठी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
बरोबर बरोबर. पुढचा प्रश्न माझा असा आहे की नवीन शैक्षणिक धोरणाचा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कसा उपयोग होऊ शकतो, काय सांगाल?
आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक जसं दोन हजार वीस मध्ये आलेलं आहे आणि खरंच खूप उत्कृष्ट असं धोरण हे आहे. याच्यामध्ये जगभरामध्ये जे विकसित देश आहेत त्या देशामध्ये जे शिक्षण व्यवस्थेमध्ये काम होतंय त्याचा इंटिग्रेशन या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये केलेलं आहे. आणि मला असं वाटतं याची अंमलबजावणी सुद्धा आता पूर्ण संपूर्ण देशामध्ये पूर्ण सुरू झालेली आहे. त्या दृष्टीने शिक्षकांचे प्रशिक्षण असू दे किंवा विद्यार्थ्यांना शिकवण्यातल्या ज्या अध्यापन पद्धती असू दे किंवा पाठ्यपुस्तके असू दे, या सर्वांमध्ये बदल झालेले आहेत. आता मला असं वाटतं की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये काही महत्वाचे मुद्दे आहेत, जसं की एकविसाव्या शतकातील कौशल्ये. मग एकविसाव्या शतकातली कौशल्ये काय आहेत? Communication, collaboration, critical thinking, creativity. म्हणजे हे वाटताना शब्द जरी चार वाटले किंवा हे कौशल्य जरी चार वाटले तर याच्यामध्ये खूप काही असं सार लपलेलं आहे.
कम्युनिकेशन, त्या मुलाला चांगलं बोलता आलं पाहिजे.
बरोबर.
कोलॅबरेशन, त्याला चांगला सहयोग घेता आला पाहिजे.
आलं.
क्रिटिकल थिंकिंग म्हणजे तार्किकता, सर्जनशीलता ह्या बाबी त्याच्या वाढल्या पाहिजेत. म्हणजे क्रिएटिव्हिटी जी असते म्हणजे सर्जनशीलता, तर यामध्ये पण तो विद्यार्थी क्रिएटिव्ह झाला पाहिजे, तो युजर्स नाही झाला पाहिजे.
बरोबर. हां.
आता आपण मोबाईल हे वापरतो गॅजेट, पण त्याच्यामध्ये आपण क्रिएटिव्ह काय करतो हे महत्वाचं आहे.
हो.
मोबाईल वापरणं म्हणजे ही मोठी गोष्ट नाही, पण त्या मोबाईलच्या माध्यमातून काय नवीन आपण करतोय ही मोठी गोष्ट आहे.
बरोबर. हां. बरोबर.
एकविसाव्या शतकातली कौशल्य ही अशी आहेत. आणि यासोबतच व्यावसायिक शिक्षण.
हं.
पूर्वी कसं की थेरॉटिकल नॉलेज पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून दिलं जायचं, पण आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये प्रॅक्टिकल नॉलेजवर भर दिलेला आहे.
प्रॅक्टिकल.
मग त्याच्यातनं स्किल लॅब म्हणा किंवा व्यावसायिक कौशल्य सहावीपासून पुढे मुलांना द्यायचे आहेत आणि त्या अनुषंगाने शासनाने आता बदल सुरू केले आहेत. आणि कित्येक शाळा याच्यामध्ये मुलांना असं शिक्षण देत आहेत ज्याच्या माध्यमातून मुलं भविष्यात त्याला नोकरी जरी नाही लागली तरी ते जे कौशल्य स्किल शिकलेलं आहे त्याच्या जीवावर तो स्वतःचा उदरनिर्वाह करू शकेल.
हां. हं. हं.
म्हणजे खरं तर हे धोरण खूप चांगलं आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्व गुण संपन्नतेला त्याला चालना देण्यात आलेली आहे.
बरोबर.
म्हणजे विद्यार्थी सर्व गुण संपन्न कसा होईल, त्याचं होलिस्टिक डेव्हलपमेंट कशी होईल, यावर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये फोकस करण्यात आलेला आहे असं मला वाटतं.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर. तुम्ही आत्ता ज्या शाळेमध्ये शिक्षक आहात, विकास विद्या मंदिर सरनोबतवाडी इथं, तिथं आता सध्या कोणते उपक्रम तुम्ही स्वतः राबवत आहात आणि पुढे आणखी काय करायचंय तुम्हाला? कोणते उपक्रम असे हाती घ्यायचे आहेत? काय संकल्पना आहेत?
खरं तर उपक्रमशीलता हा एक अध्यापनाचा महत्त्वाचा एक अंग आहे आणि जसं मी सांगितलं की उपक्रमशील शिक्षक असतील तर नक्कीच गुणवत्ता संवर्धन झाल्याशिवाय राहत नाही.
हां. हं, हं. हां. बरोबर.
तर माझ्या शाळेमध्ये सुद्धा मी उपक्रम राबवत आहे. आता विकास विद्या मंदिर सरनोबतवाडी या शाळेमध्ये मी वॉल ऑफ नॉलेज हा एक उपक्रम राबवलेला आहे.
हं. हं.
यावर्षी आम्ही लोकशाही दिन या ठिकाणी आम्ही साजरा करतोय.
बरं.
याच्यामध्ये मुलांना जी काही शालेय मंत्रिमंडळ निवडणूक असते ही आम्ही कृतीयुक्त त्या ठिकाणी निवडणूक घेतलेली आहे.
हं. बरं.
म्हणजे थोडक्यात मी याबद्दल सांगतो तर मुलांना अगदी सुरुवातीला उमेदवार म्हणून निवडणं, त्यांना ते अर्ज करायला सांगणं, त्याच्यानंतर ते अर्ज माघारी घ्यायला शिकवणं, त्याच्यानंतर त्यांना जे काय ते उभा राहत आहेत त्याच्यासाठी चिन्हांचं वाटप करणं, त्याच्यानंतर मग प्रत्यक्ष त्यांना निवडणुकीला सामोरे जायला शिकवणं, मग निवडणुकीच्या दिवशी त्या मुलांना मतदान कसं करायचं, मतदार याद्या काय असतात, बोटाला जी शाई लावायची असते ती शाई कशी लावली जाते, या सगळ्या प्रॅक्टिकल गोष्टी आम्ही शाळेमध्ये घेतल्या.
हां. बरं. हां. हं, हं. हां. बरं. हं. हं.
त्या दिवशी आम्ही मंत्रिमंडळ निवडणूक घेतली आणि ती पेपरलेस पद्धतीने घेतली, म्हणजे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून.
बरं. हां.
जी काही पंचवीस उमेदवार होती आणि प्लस एक नोटा, असे सव्वीस उमेदवार त्या व्हर्च्युअल ईव्हीएम मशीनवर सेट केली टॅबलेटवर, आणि दोनशे दहा उमेदवार म्हणजे तिसरी ते सातवी या वर्गातील जवळपास दोनशे दहा उमेदवार पात्र होते मतदार म्हणून.
बरं. हां. हां.
आणि सर्वांनी खूप चांगलं असं त्या ठिकाणी सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पाडली.
अरे वाह!
विशेष म्हणजे मुलांमधूनच पोलीस देखील या मतदान प्रक्रियेसाठी आम्ही घेतलेले होते. म्हणजे अगदी जशी मतदान प्रक्रिया होत असते तशीच अगदी तशीच आम्ही व्हर्च्युअली ही मतदान प्रक्रिया घेतली आणि फक्त तोंडी न सांगता मुलांना कृतीयुक्त पद्धतीनं मंत्रिमंडळ आम्ही त्या ठिकाणी निवडलं.
अरे वाह! जशी ज्या पद्धतीनं खरी होते. अरे वा,
मग त्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, स्वच्छता मंत्री, आरोग्यमंत्री, शिस्तमंत्री असे विविध पदं देऊन मुलांना त्यांची जबाबदारी सांगण्यात आली आणि त्यांच्यावरती त्यांची निवड करून त्या दिवसापासून मुलं अगदी अतिशय खूप म्हणजे उत्साहाने कामाला लागलेली आहेत.
अरे वा. हा हा हा. अरे वा, छान.
मग अशा पद्धतीने तो एक उपक्रम आम्ही राबवला. यानंतर स्मार्ट टू ग्लोबल स्कूल नावाचा आम्ही उपक्रम आता राबवतोय.
हम्म हम्म
मला असं वाटतं या उपक्रमासाठी आमची जी ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतचे आमच्या सरपंच आहेत सो शुभांगी किरण अडसूळ मॅडम, तसेच आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांचीही अतिशय या ठिकाणी मोलाची मदत होते.
हम्म हम्म हम्म.
यासोबत आमचे शाळेचे मुख्याध्यापक आहेत आदरणीय बडे सर, तसेच सर्व शिक्षक वृंद, पालक यांचं देखील यासाठी सहकार्य मिळते.
अरे वा,
आणि विशेष म्हणजे भागाचे जे आमचे आमदार आहेत अंमल महाडिक साहेब, त्यांनी देखील या उपक्रमाच्या परिपूर्तीसाठी आम्हाला चांगलं असं सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
अरे वा.
तर याचं उद्दिष्ट एकच आहे की जगाची स्वीकार्यता असलेला नागरिक तयार करणे. म्हणजे शिक्षण व्यवस्थेचंच हे उद्दिष्ट आहे की जगाची स्वीकार्यता असलेला नागरिक तयार करणे हे एक अंतिम उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट आम्ही आमच्या शाळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म
अशा पद्धतीने मी उपक्रम राबवतोय आणि यापुढेही आम्ही उपक्रम राबवणार आहोत.
हम्म हम्म. नक्कीच, खरंच खूप छान कौतुकाची गोष्ट आहे आणि तुम्ही जे काही उपक्रम राबवत आहात, पुढे जाऊन आणखी काही करणार आहात, त्यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तर आहेतच. आणि महत्वाची गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की नागरिकशास्त्र म्हणजे बरेचसे सगळे विषय असतात खरं तर, पण प्रॅक्टिकल नॉलेजवर आत्ता जे भर दिला जातोय आत्ताच्या ह्या शिक्षण पद्धतीत, त्या पद्धतीने एक वाटचाल म्हणून तुम्ही हा विषय आता निवडणुकांचं जे म्हणलात तर तो विषय नागरिकशास्त्र हे तेवढं पुस्तकापुरतं असतं, पूर्वी तर तसंच असायचं, ते कळायला आपल्याला आपण मोठं झालो की मग ते प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी कळायच्या, नाहीतर ते फक्त वाचलं आणि परीक्षेपुरतं सोडून दिलं, तेवढाच अभ्यास केला.
काय सोडून
पण हे खऱ्या अर्थानं आत्ताच ह्या लहान मुलांना त्यांच्या वयात तुम्ही अगदी प्रॅक्टिकल नॉलेज देऊन समजावत आहात, हे नक्कीच खरंच कौतुकास्पद आहे.
thank you.
मला शेवटचा प्रश्न असा विचारायचा की शिक्षक या नात्यानं पालक, विद्यार्थी, समाज यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल आजच्या या दिवसानिमित्त?
मला असं वाटते एक शिक्षक म्हणून शिक्षक हे समर्पित भावनेनं काम करत असतात.
हम्म.
मला असं वाटते समाजाने आणि पालकांनी, विद्यार्थ्यांनी शिक्षकावर विश्वास ठेवावा, खरं तर त्यांना पाठबळ द्यावं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की त्यांच्या सहकार्याने एकंदरीत आपल्या पाल्याची किंवा आपल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी वाढेल याच्यासाठी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम करावं.
हम्म. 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 अगदी.
कारण की जर गुणवत्तेचा हा जर त्रिकोण पूर्ण करायचा असेल तर याच्यामध्ये जसं शिक्षक महत्वाचा आहे तसं विद्यार्थी तेवढाच पालक सुद्धा महत्वाचा आहे.
हम्म. बरोबर.
आणि समाजाची भूमिका ही नेहमी सहकार्याची असली पाहिजे की आपल्या शाळेतील जो शिक्षक आहे त्यांना आपण सहकार्य करायचं आहे, त्यांच्या उपक्रमाला आपण मदत करायची आहे आणि यातून आपण जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्याचा विकास साधू शकतो, आपल्या गावाचा विद्या विकास साधू शकतो, पर्यायानं आपल्या समाजाचा आणि आपल्या देशाचा विकास आपण साधू शकतो.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं एक शिक्षक म्हणून माझी हीच अपेक्षा आहे.
खरंच खूप महत्वाची गोष्ट ही तुम्ही सांगितलेली आहे आणि हे आपणच एकमेकांना समजून घेणं आणि पुढे जाणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणताय तसं शिक्षक जसं विद्यार्थी घडवतात तसं विद्यार्थी पुढे जाऊन समाज घडवत असतो आणि समाजच एक सगळा मिळून आपला देश आहे आणि त्या देशाची प्रगती साधायची असेल तर ही सुरुवात ही या वयापासून केली पाहिजे आणि ते शिक्षक खरं तर करत असतात. तुम्ही अतिशय छान संदेश दिलेला आहे, माहिती आत्ता उत्तमच दिलीत, तुमच्या वेगवेगळ्या उपक्रमांविषयी माहिती दिलीत, त्याबद्दल मी श्रोत्यांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं तुमचे आभार मानते. धन्यवाद.
आज शिक्षक दिन पाच सप्टेंबर या दिनानिमित्त आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि माझे विचार या ठिकाणी मांडण्याची मला संधी दिली, त्याबद्दल समस्त शिक्षक बंधू भगिनीच्या वतीने मी आकाशवाणीचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. श्रोते हो, शिक्षक दिनानिमित्त आत्ताच आपण उपक्रमशील शिक्षक रवींद्र केदार यांची मुलाखत ऐकलीत. मंडळी, शिक्षक दिन हा एक केवळ औपचारिक दिवस नाही, तर हा खऱ्या अर्थानं आपल्या मनातील गुरुप्रेम आणि कृतज्ञतेची जाणीव जागृत ठेवणारा असा दिवस आहे. कारण आपले शिक्षकच आपल्या आयुष्यात आपल्या या जगण्यासाठी लागणारी जी काही मूल्य आहेत, जे संस्कार आहेत, ते आपल्याला शिकवत असतात, आपल्याला देत असतात. इंद्रधनु या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज पाच सप्टेंबर.